हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? तर आजचा व्हिडिओ आपला होणार आहे नवोदय विद्यालय इयत्ता नववी कमी वेळात जास्त अभ्यास कसा करायचा ह्याच्यावरती आपण आजचा व्हिडिओ बनवलाय. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण नक्की बघा व व्हिडिओ आवडल्यास तुम्ही व्हिडिओला लाईक करा, तसेच व्हिडिओला शेअर करा. तर आजचा व्हिडिओ बघण्याच्या आधी आपण बघून घेणार आहोत की आपल्या अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे, जी ऑनलाईन असणार आहे. ग्रामीण व शहरी दोन्ही विद्यार्थ्यांसाठीची ही बॅच आहे. इयत्ता सहावी व नववी करिता जवाहर नवोदय परीक्षेसाठी आपण ही बॅच स्टार्ट केली आहे, ज्याच्यामध्ये तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर होणार आहे, जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे, तसंच test series, e book, notes मोफत मिळणार आहे, व्हिडिओ डाउनलोडची सुविधा असणार आहे. तसेच अशा प्रकारच्या डिजिटल बोर्डवरती तुमचे लाईव्ह लेक्चर्स होणार आहे, ज्याच्याने काय होणार आहे, तुम्ही तेव्हाच्या तेव्हा टीचर्सला क्वेश्चन विचारू शकतात आणि अभ्यास जास्त चांगल्या प्रकारे अशा लाईव्ह बोर्डवरती होतो. आणि तसंच लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्ही बघू शकणार आहे. म्हणजे तुमचं कधी लेक्चर सुटलं किंवा तुम्हाला तो टॉपिक नाही समजला तर ते लेक्चर तुम्ही रिपीटेड रिपीटेड कितीही वेळा अनलिमिटेड टाइम ते तुम्ही बघू शकता. तर काय मित्रांनो, तुम्हाला सुद्धा बॅच जॉईन करायची असेल तर तुम्हाला लवकरात लवकर फक्त कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि लवकरात लवकर तुम्ही सुद्धा ऍडमिशन बुक करायचं आहे. तसेच तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असल्यास तुम्ही ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तर वळूया आपण आपल्या व्हिडिओकडे. कमी वेळात तुम्ही जास्त अभ्यास कसा करू शकतात इयत्ता नववी मध्ये एक्झामच्या आधी. तर आपण बघूया. सर्वात पहिला उपाय आहे स्मार्ट स्टडीवर लक्ष द्या. म्हणजे खूप वेळ बसून वाचत राहिल्याने अभ्यास होत नाही. तुम्हालाही माहिती आहे मित्रांनो, आपण खूप वेळ स्टडी करतोय याचा अर्थ असा नाही की मला खूप मी खूप अभ्यास केलाय. आता तुम्ही जास्त वेळ अभ्यास केला पण तुमचं लक्ष त्यात नसलं तर त्या वेळेचा काय अर्थ आहे मित्रांनो? फक्त वेळ जास्त लावून बसलं तर याचा अर्थ असा नाही की मी जास्त अभ्यास केलाय. कमी वेळेत पण इफेक्टिव्हली कसा अभ्यास करायचा आहे आपण त्याच्यावरती फोकस करायचा आहे. म्हणजे तुम्ही शॉर्ट पॉइंट्स काढून घ्या, तो टॉपिक समजून घ्या, त्याला शॉर्टली त्याचं नोट्स बनवा, कुठंतरी तुम्ही ते तुमच्या बुकमध्ये घ्या लिहून, असे तुम्हाला जसं लक्षात राहील. म्हणजे जेव्हा तुम्ही रिवाइज करणार ती बुक तुम्हाला घ्यायची आहे आणि ते पॉइंट्स फक्त बघायचे आहे. ते पॉइंट्स बघितल्यानंतर तुम्हाला लगेच लक्षात यायला पाहिजे की हो, ह्या पॉइंट्स मध्ये हे सर्व डिटेल्स होत्या. अशा प्रकारचे तुम्ही पॉइंट्स काढून घ्यायचे आहे. तर तसंच आपलं आहे, जे महत्वाचे टॉपिक आहेत फक्त त्यांच्यावरती फोकस करा. म्हणजे जे जे टॉपिक तुम्हाला खूप महत्वाचे वाटतात त्यांच्यावरती तुम्हाला फोकस करायचं आहे. तसंच एमसीक्यू फॉर्मॅटमध्ये विचारले जाणारे टॉपिक वेगळे करा.
म्हणजे जे टॉपिक्स मध्ये ते ऑप्शन्स देऊ शकतात तसे टॉपिक तुम्हाला वेगळे करायचे आहे. म्हणजेच की एमसीक्यू बेस वरती जे टॉपिक असू शकतात ते टॉपिक्स तुम्हाला वेगळे करायचे आहे. त्यांना नोट डाऊन सुद्धा तुम्ही करून घेऊ शकतात. जसे की गणिताचे सूत्र, विज्ञानातील परिभाषा आणि सामाजिक शास्त्रातील तारीखा व घटनाक्रम अशा काही असे काही टॉपिक्स आहेत जे तुम्ही वेगळे करून घ्या. ते एमसीक्यूच्या फॉर्मेटमध्ये तुम्हाला विचारले जाऊ शकतात. तसंच दुसरं आहे, तुम्हाला दररोजचा वेळ ठरवायचा आहे आणि अंमलबजावणी करायची आहे. म्हणजे तुम्हाला रोज स्टडी कसं करायचं आहे त्याच्यावरती तुम्हाला टाइम टेबल स्वतः बनवायचं आहे आणि त्याच टाइम टेबल नुसार तुम्हाला स्टडी करायची आहे. जे तुम्ही ठरवलंय तेवढं तुमचं व्हायलाच हवं, अशा प्रकारचं तुम्हाला ते बनवायचं आहे टाइम टेबल. जसं की किमान दररोज दोन ते तीन तास अभ्यासासाठी ठरवले तरी पुरेसे आहे, पण तो वेळ हंड्रेड पर्सेंट एकाग्रताने वापरा. म्हणजे फक्त दोन ते तीन तास तुम्ही अभ्यासासाठी द्यायचा आहे, परंतु तो वेळ पूर्ण एकाग्रतेने तुम्ही त्यात द्या. नाहीतर तुम्ही चार तास जरी बसले पण तुमचं लक्ष त्यात नसेल तर मग त्याचा काही अर्थ होणार नाही मित्रांनो. म्हणून दोन तास बसा, पण अशा प्रकारे स्टडी करा की तो टॉपिक तुम्हाला पुन्हा बघावा लागणार नाही किंवा खूप जास्त स्टडी करायची सुद्धा गरज नाहीये. लिमिटेड टॉपिक्स घ्या, कमी कमी घ्या आणि ते तुम्ही, अ, पूर्ण प्रॉपर करा. अभ्यासासाठी वेळ ठरवताना असा प्लॅन करा, म्हणजेच की तुम्हाला प्लॅन करून घ्यायचंय, तुम्हाला स्टार्ट कसं करायचंय, कुठल्या दिवशी कुठला सब्जेक्ट घ्यायचाय, हे सगळं तुम्ही आधीच प्लॅन करा. तुम्हाला त्याचं टाइम टेबल बनवायचं आहे. तर तुम्हाला वेळ ठरवायचा आहे. स-, संध्याकाळी साडेसहा ते साडेसात तुम्ही गणित घेऊ शकतात. त्याच्यामध्ये तुम्हाला सूत्रे प्लस प्रॅक्टिस करायची आहे. म्हणजे ऑब्व्हियसली मित्रांनो तुम्ही दिवसभर शाळेत असणार, संध्याकाळी आल्यानंतर अर्धा तास छानपैकी फ्रेश व्हा, त्याच्यानंतर तुम्हाला स्टडीला बसायचं आहे साडेसहा ते साडेसात. त्यामध्ये तुम्ही गणित घ्या आणि सूत्र आणि त्यांची प्रॅक्टिस करायची आहे. तसंच साडेसात ते सव्वा आठ तुम्ही विज्ञानचा सब्जेक्ट घ्यायचा आहे, त्याच्यात संकल्पना आणि चित्र हे टॉपिक तुम्हाला क्लिअर करायचे आहे. तसंच सव्वा आठ ते नऊ इंग्रजी, इंग्रजी आणि हिंदी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला व्याकरण आणि वाचन हे करायचं आहे. तर असं तुम्हाला हे सगळं कव्हर करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जे हार्ड वाटतं ते सुद्धा तुम्ही तुमच्याप्रमाणे इथं करून घ्यायचं आहे की तुम्हाला ते आधी काय सगळं क्लिअर करायचे आहे टॉपिक्स, त्याच्यानुसार तुम्हाला ते करायचं आहे.
तसंच तिसरं आहे रिव्हिजन ही यशाची गुरुकिल्ली. म्हणजे तुम्ही किती पण स्टडी करा मित्रांनो, पण तुम्ही त्याचं रिव्हिजनच केलं नाही तर तुम्हाला ते लक्षातच येणार नाही तो टॉपिक कुठला होता, त्याच्यामध्ये काय होतं. तुम्ही जेवढ्या वेळा रिव्हिजन करणार, जेवढ्या वेळा रिवाइज करणार, जास्तीत जास्त तुम्ही तीन वेळा तरी रिवाइज करायला पाहिजे मित्रांनो. पहिली वेळेस तुम्हाला लक्षात राहणार, दुसरी वेळेस ते प्रॉपरली लक्षात राहणार, तुम्हाला डबल बघायची गरज पडणार नाही आणि तिसरी वेळेस तर तुम्ही ते विसरणारच नाही. म्हणून तुम्हाला रिव्हिजन ही कंटिन्यू करत राहायची आहे. जे काही तुम्ही शिकत आहात ते तीन वेळा उजळणी करा. जसं मी तुम्हाला सांगितलं, पहिल्यांदा वाचाल तर समजेल. ठीक आहे मित्रांनो, पहिल्यांदा जर तुम्ही वाचलं तर तुम्हाला ते समजणार आहे टॉपिक, दुसरी वेळा ते लक्षात राहणार आहे आणि तिसरी वेळा तुम्ही तो टॉपिक विसरणारच नाही. म्हणजे असं तुम्हाला स्टडी करायचं आहे की म्हणजे रिव्हिजन असं करायचं आहे की ते तुम्ही विसरणारच नाही. आणि दिवसभरात थोडा वेळ केवळ उजळ उज उजळणीसाठी द्या, म्हणजे विसरायला वेळच मिळणार नाही. म्हणजे जेवढं तुम्ही स्टडी केलाय त्याचा दिवसभरातला थोडा वेळ तरी तुम्ही रिव्हिजन करायचं आहे. तसंच चौथा आहे टेस्ट देणं सुरू करा, म्हणजे मॉक टेस्ट. मॉक टेस्ट द्यायला तुम्हाला सुरुवात करायची आहे. कमी वेळात तयारी करताना टेस्ट देणं हे सर्वात मोठं रिव्हिजन आहे. म्हणजे कमी वेळात जेव्हा आपण तयारी करत असतो तर जास्तीत जास्त टेस्ट द्यायला पाहिजे मित्रांनो. तुम्हाला त्याने कळेल की प्रश्न कसे असतात, तुम्हाला किती वेळ लागणार आहे आणि टाइम कसा मॅनेज करायचा आहे हे तुम्हाला इथून कळणार आहे. म्हणून मॉक टेस्ट तुम्ही द्या. दररोज एक पेपर दोन तासात सोडवा. टेस्ट नंतर स्वतःचं मूल्यांकन करा, कुठे चुका झाल्या ते शोधा. म्हणजेच तुम्ही दररोजचा एक पेपर सोडवायचा आहे, त्याच दोन तासाच्या आत सोडवायचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि त्याचं उत्तर, त्यांचे जे उत्तर आहे त्यांचं मूल्यांकन तुम्ही स्वतः करायचं आहे. कुठला प्रश्न चुकलाय त्याचं खरं उत्तर काय हे जाणून घ्यायचं आहे आणि ते उत्तर लक्षात ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. हे खरं आपलं त्या मॉक टेस्ट द्यायचं कारण आहे. म्हणजे आपलं कुठं चुकतं ते आपल्याला चुका कळतात आणि ते चुकलेलं उत्तरापासून आपण ते खरं उत्तर लक्षात ठेवायचा प्रयत्न करतो आणि बरोबर ते उत्तर आपल्याला लक्षात सुद्धा राहतं मित्रांनो. तुम्ही नक्की ट्राय करा. तसंच पूर्वीचे पेपर मिळत असतील तर ते सोडवा. नेहमी तुम्हाला सांगत असते मित्रांनो, मागील प्रश्नपत्रिका तीन ते चार वर्षाच्या मागील प्रश्नपत्रिका तुम्ही सॉल्व्ह करा, त्याच्याने तुम्हाला प्रश्नांचं पॅटर्न कळणार आहे. तसेच प्रश्न कशा टाईपचे येतात, कसे येतात, कुठल्या सब्जेक्टचे येतात, कसे, ते सर्व त्याच्यामध्ये तुम्हाला कळून जाणार आहे. सर्व गोष्टी तिथं क्लिअर होणार आहेत आणि वेळेचं नियोजन कसं करायचं आहे ते सुद्धा तुम्हाला इथं कळून जाणार आहे. म्हणून तुम्ही पूर्वीचे पेपर मिळत असले तर ते तुम्ही त्यांचं सोडवायचा प्रयत्न करा. तसंच पाचवा आहे मनस्थिती ठेवा सकारात्मक. म्हणजेच की वेळ कमी आहे या विचारात अडकायचं नाहीये मित्रांनो. आपण आपण हेच विचार करायचा आहे, मी अभ्यास केलेला आहे आणि मला हे येणार आहे, मी परीक्षा नक्की पास होणार आहे, तेही चांगल्या मार्काने. म्हणून आपल्याला आत्मविश्वास ठेवायचा आहे की हो मी हे करू शकतो. तसंच तुमचं लक्ष अभ्यासावर ठेवा. तुम्ही ठरवलेले छोटे टार्गेट्स रोज पूर्ण करा. म्हणजे जे तुम्ही टाइम टेबल बनवलं आहे ते रोजच्या रोज त्याप्रमाणे तुमचा अभ्यास होतो आहे की नाही हे तुम्ही स्वतः लक्ष द्यायचं आहे आणि ते टार्गेट्स तुम्ही स्वतःहून तुम्हाला ते कंप्लीट करून घ्यायचे. तुम्ही स्वतःला चॅलेंज करायचं आहे मित्रांनो की एवढं मला आज करायचंच आहे आणि चॅलेंज केल्यानंतर कुठलीही गोष्ट ही होते म्हणजे होते. म्हणून तुम्हाला स्वतःला चॅलेंज करायचं आहे की मी एवढ्या वेळामध्ये हे आज करणारच आहे, ती टॉपिक तुम्ही क्लिअर नक्की करणार. सतत म्हणत राहा मी करू शकतो, मी यशस्वी होणार. म्हणजे तुम्ही सतत माइंडमध्ये तुमच्या माइंड सेट ठेवायचं आहे की मी करू शकतो आणि मी यशस्वी होणार. कारण की मित्रांनो तुम्ही तेवढा अभ्यास केलेला आहे, त्याच्या मागे तेवढी मेहनत घेतलेली आहे, तर तुम्हाला फक्त एक आत्मविश्वास ठेवायचा आहे की हो हे मी करू शकतो आणि मी ह्यात यशस्वी नक्की होणार. आणि अंतिम टिप्स आहे, ग्रुपमध्ये अभ्यास करत असाल तर दुसऱ्यांना शिकवणं सुरू करा, तेव्हा स्वतःच जास्त समजतं. जेव्हा आपण दुसऱ्यांना शिकवतो ना मित्रांनो, तेव्हा आपल्याला ती गोष्ट अजून जास्त लक्षात येते, कारण आपण त्याला शिकवत शिकवत जास्त इझिली त्याला कसं समजेल ह्याचा आपण प्रयत्न करतो आणि त्याच्यामुळे ती गोष्ट आपल्याला सुद्धा लक्षात राहते. म्हणून दुसऱ्यांना शिकवायला सुरुवात करायची आहे, ज्याच्यानी फायदा आपला सुद्धा होणार आहे. तसेच झोप व्यवस्थित घ्या, कारण झोपेत मेंदू माहिती साठवतो. आपल्याला झोप ही खूप महत्वाची असते मित्रांनो. अभ्यास तर करायचाच आहे, पण त्यासोबत झोप ही पुरेशी हवी. तुम्हाला झोप ही नीट घ्यायची आहे, कारण तुम्ही झोपले नाही तर माइंड तुमचं म्हणजे तुम्ही फ्रेश राहणार नाही. फ्रेश नाही राहिले तर अभ्यासच होणार नाही. मग झोप नीट घ्यायची आहे, माइंड फ्रेश ठेवायचा आहे आणि फ्रेश माइंड मध्ये कधीही अभ्यासा म्हणा किंवा कुठलीही गोष्ट म्हणा लगेच लक्षात राहते. तसंच सोशल मीडियाला ब्रेक द्या, वेळेचा अपव्यय टाळा. आता कमी वेळात आपण अभ्यास कसा करायचा ह्याच्यावरती बघतोय. ह्याचा अर्थ तुम्हाला सोशल मीडिया हे स्टॉप करायचं आहे. काही दिवस तुम्ही त्याच्याकडे बिलकुल बघू नका, ते बंद ठेवा आणि फक्त आणि फक्त अभ्यासावरती लक्ष द्या. आणि थोडं जर तुम्हाला बोर जरी झालं तर तुम्ही फ्रेश व्हा मित्रांनो, पाच मिनिटं दहा मिनिटं थोडंसं फिरून या आणि फ्रेश झाल्यानंतर तुम्ही परत अभ्यासाला बसा. परंतु सोशल मीडिया हे थोडे दिवस बंद ठेवा, याचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे. तर असा आजचा आपला हा व्हिडिओ होता. इयत्ता नववी मध्ये परीक्षेच्या आधी अभ्यास जास्तीत जास्त कसा करायचा आहे ह्यावरती आपला हा व्हिडिओ होता. आणि तुम्ही जर एक्झाम देत असाल किंवा देणार असाल तर अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झालेल्या आहेत, तुम्ही सुद्धा लवकरात लवकर ऍडमिशन घ्या आणि तुमच्या पुढच्या भविष्यासाठी तयारीला लागा. आणि त्यासाठी तुम्हाला फक्त कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. अधिक माहिती विचारायची तरी सुद्धा तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून अधिक माहिती विचारू शकतात. आणि तसेच तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच व्हिडिओला शेअर करा आणि double O academy school exam या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. Thank you.